नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग या मालिकेच्या पुढे येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सायली घरी म्हणजे अनाथ आश्रमामध्ये येण्याचे इन्व्हिटेशन देते तेव्हा सर्वजण हे नकार देतात. त्यानंतर आपण पाहतो सर्वजण एकत्र बसलेले असतात तेव्हा प्रताप बोलतो, सायलीने आपल्याला सर्वांना एवढे प्रेमाने बोलावले आहे तर मला वाटते आपण त्या आश्रमामध्ये गेलो पाहिजे. आणि कल्पनाला देखील राग येतो आणि कल्पना पूर्णाजीला बोलते, पूर्णाजी तुमच्या पण मनात तोच विचार सुरू आहे का? तर तिकडे आपण पाहतो रविराज प्रतिभाला बोलतो, आपल्या तन्वीचा लहानपणीचा निरागस चेहरा आठवतो, आजपर्यंत त्या आश्रमाने तिला सांभाळून घेतले. तेव्हा प्रतिभा बोलते, मग तुम्हाला काय वाटते, आपण त्या आश्रमामध्ये जायला हवं की नाही? तर तिकडे आपण पाहतो सायली व अर्जुन हे आश्रमामध्ये पोहोचतात तेव्हा मधुभाऊला अतिशय आनंद होतो आणि कुसुम सर्वांना ओरडून बोलवते, बघा कोण आले आहे. तर तेवढ्यात मधुभाऊ बोलतात, जावाई बापू आणि साऊ आली आहे. आणि तेव्हा सर्वजण अतिशय आनंदित होतात. तर सायली मधुभाऊला विचारते, मधुभाऊ इथे वात्सल्य आश्रमाचा बोर्ड लावला नाही का? आणि अर्जुन हा आपल्या हाताने त्या ठिकाणी वात्सल्य आश्रमाचा बोर्ड लावतो आणि तेव्हा सायली ही आनंदी होते आणि बोलते, मधुभाऊ फक्त नावाचा बोर्ड नाही तर आपल्या विजयाचा प्रतीक आहे. आणि तेव्हा सर्वजण अतिशय आनंदित होतात. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये आश्रमामध्ये मधुभाऊ अशा प्रकारे खरी तन्वी ही प्रिया नसून सायली आहे हे सत्य उघडणार, हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. ठरलं तर मग या मालिकेच्या सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.